माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. पण त्यांच्या आवाहनानंतर मुंबई हायकोर्टामध्ये या विरोधात याचिका दाखल करण्यात आली. या प्रकरणाने तातडीने आज सुनावणी देखील झाली. मुंबई हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर ठरवत राज्य सरकारला इशारा दिला आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचे पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना उद्देशून एक ट्विट केलं आहे. या ट्विटमधून शरद पवार यांनी महाविकास आघाडीला उद्याचा बंद मागे घेण्याचे आवाहन केले आहे. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्या 24 ऑगस्ट 2024 रोजी राज्यव्यापी सार्वजनिक बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्या दोन अजान बालिकांवर झालेला अत्याचार हा अतिशय घृणास्पद असून परिणामी समाजातील सर्व स्तरांतून याबाबत तीव्र लोकभावना उमटल्या आहेत. या बाबीकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होता. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. तथापि मुंबई उच्च न्यायालयाने सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिला असून सदर निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाने तातडीने दाद मागणे वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाही. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्याने संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा, असे आवाहन शरद पवार यांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.